आम्ही प्रयागराजला गेल्यानंतर त्या ठिकाणी आम्ही पन्नास लिटर पाणी आणून तीर्थ तो या ठिकाणी एक कृत्रिम हौद तयार करून सर्व नागरिकांना एक चांगलं सोयी व्हावं या उद्देशाने आम्ही एक व्यवस्था केली होती. आणि उत्तर प्रदेश सरकारने त्या कैद्यांसाठी सरकारने योजना केली होती, कृत्रिम हौद करून त्या कैद्यांना व्यवस्था केली, आंघोळीची व्यवस्था केली होती. त्याच धर्तीवर आम्हाला विचार आले होते की Solapur मध्ये सुद्धा आपण काहीतरी करावं नागरिकांसाठी, एक छोटासा उद्देश होता. आम्ही मग ते पार पाडला आज शेवटचा मुहूर्त तो. संतोषी माता गोशाळा विश्व हिंदू परिषद आयोजित Solapur मध्ये महाकुंभमेळा हा शेवटचा अमृत स्नान असल्या कारणाने महाशिवरात्रीच्या मुहूर्त या सिद्धेश्वर घाटावर, गणपती घाटावर Solapur मध्ये आम्ही कुंभस्नानचे आयोजित केलेले आहे.
माझं नाव अभिमन्यू अर्जुन डोंगरे, विश्व हिंदू परिषद जिल्हा अध्यक्ष आहे. आपण ज्या वेळेला कुंभमेळ्यामध्ये शाही स्नानाला ऋषी मुनी सगळे महात्मे येतात, त्या स्नानाला फार आनंद साधारण होता. एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर हा कुंभमेळा आलेला आहे आणि आम्ही ज्यावेळेला तिथं जाऊन आलो त्यावेळेला म्हटलं की आपल्या Solapur देखील ते स्नान घडावं म्हणून विश्व हिंदू परिषद आणि संतोषी माता गोशाळा यांच्या माध्यमातून आणि आमचे शाहभाई असतील त्या Solapur सहकार्याने आज ह्या ठिकाणी कृत्रिम हौद बनवून गणपती घाटावर सिद्धरामेश्वराच्या पावन भूमीमध्ये आपण हे शाही स्नान सगळ्यांना घडावं ही अपेक्षा आम्ही व्यक्त केली होती. आता त्या पद्धतीनं या ठिकाणी बऱ्याचशा लोकांनी त्याचा आनंद उपभोगलेला आहे.
नमस्कार, मी केतन शहा, एक सामाजिक कार्यकर्ता. प्रयागराज इथे आज महाशिवरात्रीनिमित्त शेवटचं अमृत स्नान आहे. त्यानंतर Solapur हून जे लोक जाऊ शकले नाही त्या लोकांकरता आपण काहीतरी करायला पाहिजे म्हणून जे लोक प्रयागराजला गेले होते तेथून पन्नास लिटर गंगाजल घेऊन आले होते. ते गंगाजल इथं आम्ही टँकरद्वारे पाणी मागून शुद्ध पाण्यामध्ये ते गंगाजल टाकलं आणि त्यामध्ये जवळजवळ पाचशेपेक्षा जास्त लोकांनी आज गंगा स्नान, अमृत स्नानाचा लाभ घेतला आहे.
मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित, सहा एअरबॅग आणि सहा रंगात. मारुतीच्या नवीन स्विफ्टचा मायलेज पंचवीस पॉईंट दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची किंमत फक्त सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते. यासोबत L E D rear lamps, U S B चार्जरसह rear A C vent, wireless mobile charging, Naveen engine असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत. फ्री टेस्ट ड्राईव्हसाठी आजच भेट द्या.
Chavan Motors, Hotgi road, Solapur.